लक्ष्मी निवास या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की मंगल आता जयंतचं शिक सिक्रेट शोधायला जान्हवीच्या घरी आलेली असते. त्यावेळेस तिला असं दिसतं की साड्यांना साड्यांचा दोर बनवून कोणीतरी खाली आलेला आहे. मंगल असा अंदाज बांधते की जान्हवी घरातनं पळून गेलेली आहे. आता मंगल असं ठरवते की ह्या जयंतचा सगळं सिक्रेट शोधून काढायचं आणि घरी जाऊन सांगायचं. त्याप्रमाणे मंगल धावत पळत लक्ष्मी निवासमध्ये पोचते आणि सगळ्यांना सांगते की आपली जान्हवी पळून गेलेली आहे, मी हे स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. जयंत तिला त्रास देतो, तिला खूप टॉर्चर करतो, म्हणून जान्हवी रागाने आणि वैतागाने घरातून पळून गेलेली आहे. हे ऐकल्यावर लक्ष्मीला खूप मोठा धक्का बसतो. श्रीनिवास लक्ष्मीला धीर देण्याचा प्रयत्न करतो आणि मंगललाच ओरडतो की तू शांत बस, तू काहीही खोट्या बातम्या येऊन इथं सांगतेस आणि आम्हाला टेन्शन देतेस. मंगल या अगोदरच जयंतच्या ऑफिसमध्ये पोचलेली असते आणि तिने जयंतला ब्लॅकमेल करायला सुद्धा सुरुवात केलेली असते. ती जयंतला म्हणते की तुमचे सर्व सिक्रेट्स मला कळालेलं आहे. त्यानंतर जयंत तिला पैशांचा एक बंडल देतो आणि त्यानंतर मंगल म्हणते की आता मला तुमचे काहीही सिक्रेट्स माझ्या लक्षात नाही आहेत, सगळं मी विसरलेले आहे. तर मंगलला जयंतचं कोणतं कोणतं सिक्रेट कळालेलं आहे आणि आता ती जयंतला असंच वारंवार पैशासाठी ब्लॅकमेल करणार आहे. त्यानंतर जयंत मंगलची चांगलीच वाट लावणार आहे. येणाऱ्या भागामध्ये आपल्याला हे सर्व पाहायला मिळत आहे. काय आता लक्ष्मी आणि श्रीनिवास मंगलच्या बोलण्याचा सोक्षमोक्ष लावण्यासाठी पुन्हा जयंतच्या घरी जाणार का? त्यानंतर ते जयंतला पुन्हा कसे समज देणार हे पाहणं खूप रंजक ठरेल.